नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
माझं नाव शिवम सचिन वाघमारे. मला सर्व विषयाला प पस्तीस पस्तीस पडले आहेत. तरी मला श्री सिद्धेश्वर बाल मंदिर.
तू कुठल्या शाळेचा विद्यार्थी आहे? पुढं काय करणार आहे?
पुढं I T I. हां.
बॉलला पैसे माग म्हणलं तर फोन बॉल कुठे विचारले.
नमस्कार, मी रामचंद्र सिद्धराम कबाडे, संत वीरशिव आरळ्या समाज ट्रस्ट अध्यक्ष. तर सर्वप्रथम मी आज दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये सर्व पास झालेल्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक सर्वप्रथम मी अभिनंदन करतो व त्यांच्या भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. आणि आमच्या भागातील आमच्या चर्मकार समाजाचा सोहम वाघमारे हा आज दहावी परीक्षेत सर्व विषयाला पस्तीस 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 आणि टोटल त्याची टक्केवारीसुद्धा पस्तीस आहे. तर असं पस्तीस टक्के मार्क घेऊन तो पास झालेला आहे. आणि हा सुद्धा एक कुतूहलाचा विषय आहे, कारण याच्या अगोदर महात्मा गांधी, सावरकर अशा काही लोकांनीच आहे ना आपल्या दहावीच्या ह्याच्यामध्ये पस्तीस टक्के मार्क मिळवलेले आहे. त्यापैकी एक एक उदाहरण समजावं व त्याच्या पुढच्या कारकिर्दीसाठी मी त्याला शुभेच्छा देतो व त्याचं पुढचं कारकीर्द व त्याची बारावी किंवा त्याचं भावी एज्युकेशन ते सुद्धा असं चांगल्या मार्कानं तो पास होऊन पुढचं त्याचं जी काय वाटचाल आहे ती यशस्वी राहावी हीच या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय.